माझ्या शेतकरी बांधवांनो नमस्कार. जसं की आपण अपडेट टाकत असतो सोयाबीनचं, कापसाचं, तूरचं भाव, जे काही भाव असते ते शेतकऱ्यांना कळालं पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण अनेक जे व्यापारी आहेत त्यांच्याशी कनेक्ट आहोत आणि आपली जे गाडी आहेत नेहमी मार्केटमध्ये जात असतात, म्हणून आपल्याला सर्व भाव जे काही मोठे मोठे व्यापारी आहेत त्यांच्याशी आपण कनेक्टेड असल्यामुळे आपल्याला सर्व भाव समजतात आणि सर्व भाव आपल्या व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवतात सुद्धा. म्हणून मित्रांनो, जे हे सर्व भाव योग्य भाव शेतकऱ्यांना कळालं पाहिजे म्हणून मी व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, आपण कापसाचा भाव बघूया. कापसाचा भाव जो आहेत मित्रांनो 8000 रुपये 25 रुपये, 8025 रुपये एकदम प्युअर माल जे शेतकऱ्यांचं आहेत, कास्तकारांचं, तुमचं माल आहेत जे अजूनही विकलेलं नाहीत, तो माल 8025 पर्यंत जिनिंगमध्ये डायरेक्ट भाव भेटतो मित्रांनो. आता तुमचं विचार आहेत, जर जवळच्या कास्तकारांना देताय, जवळच्या व्यापाऱ्यांना जर तुम्ही देत असाल तर काय भावानं द्यायचं, तुम्हाला कसं परवडते हे तुम्ही ठरवायचं. तर माझं ते हेच उद्देश आहे. जर मिक्स असेल तर फक्त 25-50 पैसे कमी होऊ शकतो, जास्त काहीच होऊ शकत नाहीत. प्युअर माल 8025 रुपये आहेत. सोयाबीनबद्दल जर बघूया मित्रांनो, तर सोयाबीनचा भाव जो आहे ते सुद्धा खूप वाढलेले आहेत. सोयाबीनचा भाव मित्रांनो 5200 ते 5800 पर्यंत वाढलेले आहेत. 5200 ते 5800. सरासरी भाव जो आहे 5400 ते 5800 आहेत. दिवसेंदिवस 50 पैसे वाढतच आहेत सोयाबीनसुद्धा. आणि तूरचं जर भाव बघितला आपण मित्रांनो, तर तूरचं भावसुद्धा खूप वाढलेले आहेत, खूप वाढलेले आहेत. 8200 ते 9200 पर्यंत गेलेले आहेत तूर. तूर तर रोजच 1 रुपये, 2 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, एकही दिवस असं नाहीत की वाढत नाहीत म्हणून, रोजच वाढत आहेत, रोजच वाढत आहेत तूरचे भाव. 9200 पर्यंत गेलेले आहेत मित्रांनो. सरासरी भाव जे आहेत ना 8500 ते 9000 पर्यंत सरासरी भाव आहेत. 9100 पर्यंत हा सरासरी भाव आहे. लागतोच लागतो, एकदम खराब माल असेल तरच लागत नाहीत, पण एक लागतोच लागतो. मस्त मस्त सरासरी जे चांगलं ठीकठाक आहेत त्यांना 8500 ते 9100 पर्यंत लागतेच लागते भाव. माझं सजेशन आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी आता तूरचे भाव वाढत आहेत तर कोणीही शेतकऱ्यांनी तूर विकायचं नाही, थोडे दिवस थांबायचं, कारण भाव वाढतच आहेत. असं वाढत्या भावात कोणीही विकू नये. 8 दिवस थांबायचं. 8 दिवस जर समजा कोणतेही भाव स्थिर राहिलं, कोणत्याही उत्पादनाचा भाव जर, कोणत्याही मालाचा भाव जर स्थिर राहिला 8 दिवस, तर तुम्ही विकू शकता, काही तुमचं करू शकता, तुमचं निर्णय घेऊ शकता. पण चढत्या भावात कधीही विकू नये मित्रांनो, कधीही कधीही नाही, कारण चढता भाव आपल्यासाठी फायदेशीर असतो. जर उतरत असेल तर विकायचं.
तर मित्रांनो, हा होतं कापूस, सोयाबीन आणि तूरचा भाव. माझा प्रयत्न असतो माझ्या शेतकरी बांधवांना भाव कळायला पाहिजे म्हणून आपण ह्या चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो. त्यासाठी माझ्या शेतकरी बांधवांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि आपल्या मित्रांना, शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, कारण तो फसला गेला नाही पाहिजे कोणत्याही व्यापारात जाऊन. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.